नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ न वाया घालवता वळ या आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे पुसद अवक आहे सहाशे पंचावन्न क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे नव्वद कमीत कमी दर आहे तीन हजार नऊशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास पुढील बाजार समिती आहे कारंजा आवक आहे चौदा हजार क्विंटल जास्तीत जास्त, जास्त दर आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर कमीत कमी दर आहे तीन हजार सहाशे सत्तर तर सर्वसाधारण दर आहे सर्वसा चार हजार एकशे पंच्याहत्तर पुढील बाजार समिती आहे सेलू आवक आहे बत्तीस क्विंटल जास्तीत जास्त, जास्त दर आहे चार हजार दोनशे एक्क्याऐंशी कमीत कमी दर आहे तीन हजार नऊशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे बेचाळीस पुढील बाजार समिती आहे लोहा अवक आहे बत्तीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे एक्कावन्न कमीत कमी दर आहे तीन हजार सहाशे अकरा तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पुढील बाजार समिती आहे राहता अवक आहे एकावन्न क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे ब्याण्णव कमीत कमी कम दर आहे चार हजार दोनशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पुढील बाजार समिती आहे सोलापूर अवक आहे तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे साठ कमीत कमी दर आहे तीन हजार तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पुढील बाजार समिती आहे अंबावती अवक आहे बारा हजार आठशे एकसष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे कमीत कमी दर आहे तीन हजार सातशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे हजार पुडिल है। हजार जास्त है। हजार है तीन हजार नऊशे पंच्याहत्तर पुढील बाजार समिती आहे नागपूर अवका आहे एक हजार पंच्याऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे चाळीस कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पाच पुढील बाजार समिती आहे मेकर अवका आहे एक हजार पाचशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पन्नास पुढील बाजारसंख्या आहे लातूर अवकाय बावीस हजार तीनशे सव्वीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे कमीत कमी दर आहे तीन हजार नऊशे तीस तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास तोटेल बाजार समिती आहे जालना आवक आहे नऊ हजार एकशे अठ्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे एकवीस कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पन्नास शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलला आत्ता सब्सक्राइब करा धन्यवाद